नमस्कार आदरणीय पालक आणि विद्यार्थी मित्रांनो, Balaji Educare आपले स्वागत आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र राज्यात MBBS करण्यासाठी एकूण किती खर्च येतो या संदर्भाने माहिती घेणार आहोत. अनेक विद्यार्थी आणि पालकांचे प्रायव्हेट तसेच सेमी गव्हर्नमेंट MBBS कॉलेजच्या फीस स्ट्रक्चर संदर्भाने प्रश्न येत होते. जर तुमचं यावर्षी कॅपराऊंड मार्फत महाराष्ट्रातील सेमी गव्हर्नमेंट private MBBS कॉलेजमध्ये ॲडमिशन झालं तर कॅटेगरीनुसार तुम्हाला वार्षिक किती खर्च येणार आहे ही माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तसेच ज्याही मुलींना मोफत शिक्षण योजना या योजनेसाठी पात्र आहेत, जर या मुलींनी महाराष्ट्रातील private MBBS कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं तर अशा मुलींना किती खर्च येऊ शकतो ही देखील माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. या व्हिडिओला महाराष्ट्रातील इतर गरजू विद्यार्थ्यांपर्यंत शेअर करा. तसेच महाराष्ट्रातील मेडिकल प्रवेश प्रक्रियेसंदर्भाने येणाऱ्या टाइम टू टाइम अपडेटसाठी Balaji Educare या यूट्यूब चॅनललाही नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारे सर्व माहितीपूर्ण अपडेट्स टाइम टू टाइम तुम्हाला मिळत राहतील. तर विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी आता आपण महाराष्ट्रातील एका सेमी गव्हर्नमेंट private MBBS कॉलेजचं फी स्ट्रक्चर पाहणार आहोत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या कॉलेजचं नाव आहे ACPM medical college Dhule. तर या कॉलेजचा आपण कॅटेगरीनुसार फी स्ट्रक्चर गृहीत धरणार आहोत. महाराष्ट्रातील जवळपास सर्वच सेमी गव्हर्नमेंट private MBBS कॉलेजची फीस याच दरम्यान आहे. काही असे कॉलेजेस आहेत की ज्या कॉलेजेसची ओपन कॅटेगरीची जी फीस आहे ती 10 लाख रुपयापेक्षा जास्त आहे. त्या कॉलेज संदर्भाने मी येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला माहिती देईल. आता सध्या आपण कॅटेगरीनुसार किती खर्च येतो ती माहिती घेऊ. तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, या कॉलममध्ये कॅटेगरी देण्यात आलेली आहे. सर्वात अगोदर आपण ओपन कॅटेगरीच्या विद्यार्थ्यांसंदर्भाने माहिती घेऊ. तर जेही विद्यार्थी प्लेन ओपनमध्ये येतात व पालकांचे वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयापेक्षा जास्त आहे, अशा विद्यार्थ्यांना या कॉलेजची जी वार्षिक फीस पडणार आहे ती आहे 8,28,000 रुपये प्रतिवर्ष. त्यानंतर तुम्ही या ठिकाणी खाली OBC कॅटेगरीचा जो काही फी स्ट्रक्चर आहे ते तुम्ही पाहू शकता.
OBC कॅटेगरीमधील विद्यार्थ्यांच्या पालकांचे जर उत्पन्न 8 लाख रुपयापेक्षा कमी असेल तर अशा विद्यार्थ्यांना या कॉलेजची जी फीस आहे ती पडणार आहे 4,58,357 रुपये प्रतिवर्ष. त्याखाली तुम्ही या ठिकाणी EBC, EWS तसेच SEBC या कॅटेगरीमधील जे मेल कॅन्डिडेट आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी या कॉलेजची जी फीस आहे ती आहे 4,14,000 रुपये प्रतिवर्ष. त्यानंतर ज्याही मुलींना मोफत शिक्षण योजना या योजनेसाठी पात्र आहेत व त्यांच्या पालकांचे वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयापेक्षा कमी आहे, अशा EBC, EWS, SEBC आणि OBC या कॅटेगरीमधील मुलींना या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती आहे 88,714 रुपये प्रतिवर्ष. तुम्ही या ठिकाणी ह्या कॅटेगरीज पाहून घ्या. या कॅटेगरीमधील मुलींनाच ही फीस राहणार आहे. ट्युशन फीस या मुलींसाठी माफ आहे. जी काही डेव्हलपमेंट फीस आहे ती तुम्हाला प्रतिवर्षे पे करावी लागेल, याची नोंद घ्या. त्यानंतर खाली आता आपण SBC आणि VJNT या कॅटेगरीच्या फीस संदर्भाने माहिती घेणार आहोत. जेही विद्यार्थी SBC, VJ, NT 1, NT 2, NT 3 या कॅटेगरीमध्ये येतात व पालकांचे वार्षिक उत्पन्न 8 लाख रुपयापेक्षा कमी आहे, अशा विद्यार्थ्यांना या कॉलेजची जी वार्षिक फीस आहे ती आहे 88,714 रुपये. मग कॅन्डिडेट मुलगा असो किंवा मुलगी असो, या कॅटेगरीमधील सर्वच विद्यार्थ्यांना 88,714 रुपये वार्षिक फीस असेल. त्यापुढे जर आपण SC आणि ST या कॅटेगरीचा विचार केला तर या कॅटेगरीमधील सर्व विद्यार्थ्यांना 0 रुपये फीस आहे. या विद्यार्थ्यांना ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फी या दोन्हीही फीस माफ असतात. या विद्यार्थ्यांना फक्त कॉलेजमध्ये गेल्यानंतर जे काही हॉस्टेल मेसचे चार्जेस आहेत तेच पे करावे लागतात. या व्यतिरिक्त ट्युशन फी आणि डेव्हलपमेंट फी भरण्याची गरज नसते. त्यानंतर शेवटी तुम्ही इथे मॅनेजमेंट कोटाची फीस पाहू शकता. हा एक वेगळा विषय आहे. ज्या विद्यार्थ्यांना खूपच कमी मार्क येतात ते विद्यार्थी मॅनेजमेंट कोटा तसेच NRI कोटामध्ये ॲडमिशन घेतात. त्या विद्यार्थ्यांचं बजेट जे आहे ते 1 CR plus जात असतं. परंतु आपण या व्हिडिओमध्ये जेही विद्यार्थी कॅप राऊंड मार्फत आलेले आहेत त्या विद्यार्थ्यांची कॅटेगरीनुसार फीस पाहिली आहे. या व्यतिरिक्त जर तुम्ही महाराष्ट्रातील कोणत्याही private MBBS college किंवा सेमी गव्हर्नमेंट MBBS कॉलेजमध्ये ॲडमिशन घेतलं तर ट्युशन फीस आणि डेव्हलपमेंट फी व्यतिरिक्त जे काही इतर चार्जेस आहेत ते देखील तुम्हाला पे करावे लागतील. या ठिकाणी आपण पाहू शकतो, हॉस्टेल आणि मेस जवळपास सर्व विद्यार्थ्यांना कंपल्सरी आहे. या हॉस्टेल आणि मेसची किती फीस राहू शकते ही तुम्ही या ठिकाणी पाहू शकता. त्यानंतर जी काही जिमखाना फीस आहे, इतर जे काही सिक्युरिटी डिपॉझिट आहेत ती फीस तुम्ही एक वेळेस या ठिकाणी पाहून घ्या. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे हे महाराष्ट्र राज्यातील प्रायव्हेट सेमी गव्हर्नमेंट MBBS कॉलेजचे fee structure आहे. या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालेच असेल की जर तुमचं यावर्षी कॅप राऊंड मार्फत महाराष्ट्रातील private MBBS कॉलेजमध्ये सिलेक्शन झालं तर वार्षिक किती फीस पडू शकते. या अनुषंगाने जर तुमचे काही प्रश्न असतील तर तुम्ही कमेंट सेक्शनमध्ये विचारू शकता. तसेच जर तुम्हाला या सर्व अपडेट्स तुमच्या मोबाईलवर हवे असतील तर तुम्ही Balaji Educareचा अधिकृत व्हॉट्सअप ग्रुप जॉईन करू शकता. या व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्हाला प्रत्येक राऊंडचे कट ऑफ, PDF ही माहिती वेळेवर शेअर केली जाते. त्यासोबतच ज्याही विद्यार्थ्यांना Balaji Educare मार्फत आपली मेडिकल प्रवेश प्रक्रिया पार पाडायची आहे असे विद्यार्थी Balaji Educareमध्ये ऑनलाईन आणि ऑफलाईन पद्धतीने पेड काउन्सिलिंगसाठी नोंदणी करू शकतात. पेड काउन्सिलिंगमध्ये अगदी तुमच्या रजिस्ट्रेशनपासून ते ॲडमिशनपर्यंत योग्य मदत व मार्गदर्शन केलं जातं. अधिक माहितीसाठी तुम्ही जे तुम्हाला स्क्रीनवर नंबर दिलेले आहेत त्यावर संपर्क करून माहिती घेऊ शकता. अन्यथा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये तुम्हाला पेड काउन्सिलिंग संदर्भाने अधिक माहिती मिळेल. या ठिकाणी आपण या व्हिडिओमध्ये थांबूया. धन्यवाद.